नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी नवापूर नगर परिषदेच्या बहुप्रतीक्षित नगराध्यक्ष आरक्षण सोडतीकडे नवापूरकरांच्या नजरा खिळल्या आहेत. विशेषतः नगराध्यक्षपद ओबीसी इतर मागास प्रवर्गासाठी आरक्षित व्हावे यासाठी सामान्य नागरिकांनी आता देवांना साकडे घालत प्रार्थना सुरू केल्यात. ओबीसी आरक्षणामुळं सामान्य कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल अशी आशा नागरिकांना आहे. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील मंत्रालयाच्या परिषद सभागृहात राज्यातील दोनशे चोपन्न नगर परिषदांच्या नगराध्यक्षपदांच्या आरक्षणाची सोडत होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या तिहेरी चाचणीनंतर आता ही सोडत ओबीसी आरक्षणासह काढली जाईल अशी जोरदार चर्चा आहे. आरक्षण सोडत सामान्य नागरिकांच्या बाजूने लागावी यासाठी नवापूरमध्ये देव पाण्यात ठेवले असल्याची भावना व्यक्त होतीये. राज्य शासनाच्या नगरविकास विभागानं या सोडतीसाठी प्रत्येक मान्यताप्राप्त राजकीय पक्षाला दोन प्रतिनिधी पाठवण्याचे स्पष्ट निर्देश दिले. सहा ऑक्टोबर रोजी मंत्रालयातून आरक्षणाचं चित्र स्पष्ट झाल्यावरच नवापूर नगर परिषदेच्या निवडणुकीची खरी रणधुमाळी सुरू होणार आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.